नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता. भगवद्गीतेतील ज्ञान कर्म संन्यास योग, त्यामधील 5 श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. आता पुढे, अजोपि सन्निवेयात्मा भूतानी मीश्वरोपि सन् प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया. मी जरी अजन्मा असून माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होतो. तात्पर्य, भगवंतांनी या श्लोकामध्ये आपल्या जन्माचे वैशिष्ट्य सांगितलेले आहे. भगवंत सामान्य मनुष्याप्रमाणे दिसत असले तरी त्यांना आपल्या अनेक अनेक गत जन्मातील सर्व गोष्टींची स्मृती असते. तर सामान्य मनुष्याला आपण काही तासांपूर्वी काय केले याचे स्मरण होऊ शकत नाही. एखाद्या सामान्य मनुष्याला विचारण्यात आले की पूर्वीच्या दिवशी नेमके याच वेळेला तू काय केलेस, तर त्याला त्वरित उत्तर देणे कठीण होईल. पूर्वीच्या दिवशी याच वेळेला आपण नेमके काय करीत होतो हे आठवण्यासाठी त्याला खचितच आपल्या स्मृतीला बराच ताण द्यावा लागेल. आणि तरीही तो वारंवार आपण परमेश्वर किंवा श्रीकृष्ण आहोत असे म्हणण्याचे धाडस करतो. मनुष्याने अशा खोट्या विचारांनी फसून जाऊ नये. त्यानंतर भगवंत आपल्या प्रकृतीचे अर्थात आपल्या रूपाचे वर्णन करतात. प्रकृती म्हणजे स्वभाव तथा स्वरूपही होय. भगवंत सांगतात की मी आपल्या स्वतःच्या देहाद्वारे अवतीर्ण होतो. ज्याप्रमाणे सामान्य जीव एका देहानंतर दुसरा देह धारण करत असतो, त्याप्रमाणे भगवंत आपले देहांतर करत नाहीत. बद्ध जीवाला वर्तमान जन्मामध्ये एका प्रकारचे शरीर असते, पण पुढील जन्मात त्याचे निराळ्या प्रकारे शरीर असते. भौतिक जगतात जीवाचे ठराविक असे शरीर नसते, तर तो एका शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये स्थानांतर करतो. परंतु भगवंत असे देहांतर करत नाहीत. ते अवतीर्ण होताना आपल्या अंतरंग शक्तीद्वारे मूळ देहामध्येच अवतीर्ण होतात. दुसऱ्या शब्दात या भौतिक जगतात श्रीकृष्ण द्विभुज वेणुधारी मूळ शाश्वत रूपात अवतारित होतात. ते भौतिक जगाने दूषित न होता आपल्या मूळ शाश्वत रूपातच अवतारित होतात. ते जरी आपल्या दिव्य देहाने अवतारित होत असले आणि पूर्ण ब्रह्मांडाचे स्वामी असले तरी ते एखाद्या साधारण जीवाप्रमाणे जन्म घेत असल्याचे दिसते.
आणि जरी त्यांचे शरीर भौतिक शरीराप्रमाणे विनाशी नसले तरी भगवान श्रीकृष्ण बाल्यावस्थेतून कौमार्य अवस्थेमध्ये आणि कौमार्य अवस्थेमधून तारुण्य अवस्थेमध्ये वाढत असल्याचे दिसून येते. मात्र आश्चर्य म्हणजे तारुण्य अवस्थेपुढे त्यांची कधीच वाढ होत नाही. कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या वेळी श्रीकृष्णांना घरी पुष्कळ नातवंडे होती आणि भौतिकदृष्ट्या त्यांचे वय बरेच झाले होते, तरीही ते 20 किंवा 25तल्या तरुणाप्रमाणे दिसत होते. आपल्याला श्रीकृष्णांचे वृद्धावस्थेतील चित्र कधीच आढळत नाही, कारण ते आपल्याप्रमाणे कधीच वृद्ध होत नाहीत. वास्तविकपणे भूत, वर्तमान, भविष्य या तिन्ही काळातील अखिल सृष्टीत भगवान पुरुष पुराण पुरुष आहेत. त्यांचे शरीर किंवा बुद्धी कधीच विकृत होत नाही किंवा नाशही पावत नाही. म्हणून भगवंत भौतिक जगतात असले तरी हे स्पष्ट आहे की ते अजन्मा सच्चिदानंद आहेत आणि त्यांचे शरीर, बुद्धी कधीच विकार पावत नाही. वास्तविकपणे त्यांचा आविर्भाव आणि तिरोभाव हा सूर्याचा उदय, आपल्यासमोर होणारे गमन आणि आपल्या दृष्टीपासून होणाऱ्या अस्ताप्रमाणे आहे. सूर्य दृष्टीआड झाल्यावर आपल्याला सूर्यास्त झाला असे वाटते आणि तो आपल्या डोळ्यांसमोर आल्यावर आपल्याला तो क्षितिजावर असल्याचे वाटते. वास्तविकपणे सूर्य सदैव एकाच ठिकाणी स्थित असतो, पण आपल्या सदोष आणि अपूर्ण इंद्रियांमुळे आपण सूर्याच्या उदयाची आणि अस्ताची कल्पना करतो. भगवान श्रीकृष्णांचा आविर्भाव आणि तिरोभाव हा सामान्य जीवाहून पूर्णपणे भिन्न असल्याकारणाने हे सिद्ध होते की ते आपल्या अंतरंग शक्तीमुळे सच्चिदानंद आहेत आणि भौतिक प्रकृतीमुळे कधीच प्रभावित होत नाहीत. वेदही निश्चितपणे पुष्टी देतात की पुरुषोत्तम श्री भगवान अजन्मा असूनही अनेकविध रूपांमध्ये प्रकट होण्यासाठी अवतारित होतात. वैदिक परिशिष्ट साहित्यातही निश्चितपणे सांगण्यात आलेले आहे की भगवंत जन्म घेताना दिसले तरी त्यांच्या शरीरात स्थित्यंतर होत नाहीत. श्रीमद भागवतात वर्णिल्याप्रमाणे ते आपल्या मातेसमोर षडैश्वपूर्ण चतुर्भुज नारायण म्हणून अवतारित होतात. भगवंताचे मूळ रूपात अवतीर्ण होणे म्हणजे त्यांची जीवांवरील अहेतुकी कृपाच होय.
यामुळे सर्व जीव निर्विशेषवादी लोकांना चुकीने वाटणाऱ्या आणि मानसिक तर्क वितर्क किंवा कल्पनेवर आधारित रूपाचे ध्यान न करता भगवंताच्या मूळ रूपाचे ध्यान करू शकतात. विश्वकोश शब्दकोशानुसार माया किंवा आत्ममाया हा शब्द भगवंताच्या अहेतुकी कृपेला उद्देशून संबोधण्यात आलेला आहे. भगवंतांना आपल्या सर्व पूर्व आविर्भाव आणि तिरोभावांचे ज्ञान आहे, पण सामान्य जीवाला दुसरे शरीर प्राप्त होताच आपल्या पूर्व शरीर विषयीच्या सर्व गोष्टींचे विस्मरण होते. भगवंत सर्व जीवांचे स्वामी आहेत, कारण ते या भूतलावर असताना आश्चर्यजनक आणि असामान्य लीला करतात. म्हणून भगवंत हेच परम सत्य आहेत आणि त्यांचे रूप आणि आत्मा किंवा त्यांचे गुण आणि शरीर यामध्ये काहीही भेद नाही. या ठिकाणी असा प्रश्न उद्भवू शकतो की भगवंत आविर्भूत आणि तिरोभूत का होतात, याचे विवेचन पुढील श्लोकात करण्यात आलेले आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मान सृजाम्यहम. जेव्हा कधी धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, तेव्हा हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. तात्पर्य, या ठिकाणी सृजामी हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सृजामी हा शब्द निर्मिती किंवा उत्पत्ती या अर्थाने उपयोगात आणता येत नाही, कारण पूर्वीच्या श्लोकानुसार भगवंतांची सर्व रूपे शाश्वतरित्या अस्तित्वात असल्यामुळे त्यांच्या रूपाची किंवा शरीराची निर्मिती होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. म्हणून सृजामी शब्दाचा अर्थ असा आहे की भगवंत स्वतःच्या मूळ रूपात जसे आहेत तसे स्वतःला प्रकट करतात. भगवंत ठराविक कालांतराने अवतारित होत असतात. उदाहरणार्थ, भगवान श्रीकृष्ण ब्रह्मदेवांच्या एका दिवसात सातव्या मनूच्या 28व्या चतुर्युगातील द्वापार युगाच्या शेवटी अवतीर्ण झाले. मात्र अशा नियमांचे पालन करण्यास ते बाध्य नाहीत, कारण ते आपल्या इच्छेनुसार कोणतेही कार्य करण्यास स्वतंत्र आहेत. म्हणून जेव्हा अधर्माचे वर्चस्व होते आणि वास्तविक धर्माचा लोप होतो, तेव्हा भगवंत स्वतःच्या इच्छेनुसार अवतारित होतात.
धर्माची तत्वे वेदांमध्ये सांगण्यात आलेली आहेत आणि वेदांमध्ये सांगण्यात आलेल्या नियमांचे उल्लंघन केल्याने मनुष्य अधार्मिक बनतो. श्रीमद भागवतात सांगण्यात आलेले आहे की ही धर्मतत्वे म्हणजे भगवंताचे नियम आहेत. केवळ भगवंतच धर्माची स्थापना करू शकतात. मूलतः वेदही भगवंतांनी ब्रह्मदेवांना त्यांच्या हृदयांतरातून सांगितले. म्हणून धर्मतत्वे म्हणजे साक्षात पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या आज्ञाच आहेत. धर्मंतु साक्षात भगवत प्रतिनम या तत्वाचे स्पष्ट विवेचन संपूर्ण भगवद्गीतेत करण्यात आलेले आहे. भगवंतांच्या आज्ञेनुसार धर्मतत्वे स्थापित करणे हाच वेदांचा उद्देश आहे. आणि गीतेच्या शेवटी भगवंत स्वतःच आज्ञा देतात की त्यांना शरण जाण्यावाचून इतर कोणतेही परमोच्च धर्मतत्व नाही. वेद मनुष्याला भगवंताच्या चरणी पूर्णपणे शरण जाण्यासाठी प्रवृत्त करतात आणि अशा तत्वांमध्ये जेव्हा आसुरी लोक विघ्न आणतात तेव्हा भगवंत अवतार धारण करतात. श्रीमद भागवतावरून आपल्याला कळून येते की बुद्धदेव हे भगवान श्रीकृष्णांचे अवतार आहेत. जेव्हा भौतिकवादाचा प्रभाव अत्यधिक वाढला होता आणि भौतिकवादी लोक वेद प्रमाणांचा स्वार्थासाठी उपयोग करत होते तेव्हा भगवान बुद्ध अवतारित झाले होते. वेदांमध्ये विशिष्ट हेतूकरता जरी पशुयज्ञांसंबंधी काही नियामक विधिविधाने आहेत तरी आसुरी प्रवृत्तीचे लोक वैदिक सिद्धांतानुसार अधिकार न मानता पशुयज्ञ करत होते. या अनाचाराचा अंत करण्यासाठी आणि वेदांच्या अहिंसक तत्वांची स्थापना करण्यासाठी भगवान बुद्ध अवतारित झाले होते. म्हणून भगवंताच्या प्रत्येक अवताराचे विशिष्ट कार्य असते आणि या सर्व अवतारांचे वर्णन धर्मशास्त्रात करण्यात आलेले आहे. शास्त्रांमध्ये एखाद्याचा अवतार म्हणून उल्लेख करण्यात आलेला नसेल तर आपण कोणाचाही अवतार म्हणून स्वीकार करू नये. भगवंत केवळ भारतभूमीतच अवतारित होतात ही वस्तुस्थिती नाही. ते कोठेही आणि केव्हाही स्वतःच्या इच्छेनुसार अवतारित होऊ शकतात. प्रत्येक अवतारामध्ये विशिष्ट परिस्थितीमधील विशिष्ट लोक जितके समजू शकतील तितकेच धर्मोपदेश ते देतात. पण प्रत्येक अवतारात कार्य हे सारखेच असते आणि ते म्हणजे लोकांना भगवत भावनायुक्त होण्यास तसेच धर्मतत्वांचे पालन करण्यास प्रवृत्त करणे.
हे होय. आणि काही वेळा ते स्वतः अवतारित होतात, तर काही वेळा आपल्या प्रामाणिक प्रतिनिधीला आपला पुत्र किंवा सेवक म्हणून पाठवतात किंवा वेषांतर केलेल्या रूपात स्वतःच प्रकट होतात. भगवद्गीतेतील सिद्धांत अर्जुनाला सांगण्यात आले होते, तसेच ते इतर उन्नत व्यक्तींना उद्देशूनही होते, कारण अर्जुन हा जगातील इतर कोणत्याही प्रदेशातील सामान्य मनुष्यांच्या तुलनेत अत्यंत प्रगत होता. 2 + 2 4 होतात हा गणिती सिद्धांत ज्याप्रमाणे प्राथमिक विद्यार्थ्यांच्या अंकगणित वर्गामध्ये लागू पडतो, त्याचप्रमाणे तो सिद्धांत प्रगत विद्यार्थ्यांच्याही वर्गामध्ये लागू पडतो. तरीही श्रेष्ठ आणि कनिष्ठ गणित असतेच. म्हणूनच भगवंतांच्या प्रत्येक अवतारामध्ये सारखे सिद्धांत शिकवले जातात, पण निरनिराळ्या परिस्थितीनुसार ते श्रेष्ठ अथवा कनिष्ठ असल्याप्रमाणे दिसून येतात. धर्माच्या उच्च सिद्धांताचा प्रारंभ पुढे सांगितल्याप्रमाणे सामाजिक जीवनातील वर्णाश्रम पद्धतीचा स्वीकार केल्याने होतो. सर्वत्र कृष्ण भावनेची जागृती करणे हे अवतार कार्याचे प्रयोजन आहे. अशी भावना केवळ निरनिराळ्या परिस्थितीमध्ये अप्रकट किंवा प्रकट होते. परित्राणाय साधूंना विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भक्तांचा उद्धार करण्याकरता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगांमध्ये प्रकट होतो. तात्पर्य, भगवद्गीतेनुसार साधू म्हणजे कृष्ण भावना भावित मनुष्य होय. एखादा मनुष्य अधार्मिक आहे असे दिसू शकते, पण तो कृष्ण भावनेच्या गुणांनी पूर्णपणे युक्त असल्यास त्याला साधू समजले पाहिजे. जे कृष्ण भावनेस मुळीच महत्त्व देत नाहीत त्यांना दुष्कृताम हा शब्द लागू पडतो. असे दुष्ट किंवा दुष्कृताम लोक भौतिक शिक्षणाने जरी विभूषित असले तरी त्यांचे वर्णन मूर्ख आणि मनुष्यातील अत्यंत निकृष्ट म्हणून करण्यात आलेले आहे. मात्र पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये संलग्न असणारे लोक जरी अशिक्षित किंवा असंस्कृत असले तरी त्यांना साधू समजले पाहिजे.
नास्तिक लोकांविषयी सांगायचे तर ज्याप्रमाणे रावण आणि कंस या असुरांचा विनाश करण्यासाठी स्वतः भगवंतांना अवतारित व्हावे लागले, त्याप्रमाणे नास्तिक लोकांचा विनाश करण्यासाठी त्यांना स्वतः अवतारित होण्याची आवश्यकता नाही. असुरांचा विनाश करण्यास समर्थ असे भगवंताचे अनेक प्रतिनिधी आहेत, परंतु आपल्या अनन्य भक्तांच्या सांत्वनार्थ ते विशेष करून अवतारित होतात. कारण आसुरी लोक भक्तांचा नेहमी छळ करत असतात. एखादा भक्त जरी असुरांचा नातलग असला तरी असुरांकडून त्या भक्तांचा छळ होतो. प्रल्हाद महाराज हिरण्यकश्यपूचे पुत्र होते, तरी त्यांच्या पित्याकडून त्यांचा छळ हा झालाच. श्रीकृष्णांची माता देवकी ही कंसाची बहीण होती आणि तिच्या तथा वासुदेवांच्या पोटी श्रीकृष्णांचा जन्म होणार होता. यासाठी कंसाने त्या दोघांचाही छळ हा केलाच. म्हणून भगवान श्रीकृष्ण मुख्यतः कंसाचा वध करण्यापेक्षा देवकीचा उद्धार करण्यासाठी अवतरले झाले. पण दोन्ही कार्य त्यांनी एकाच वेळी केली. यास्तव या ठिकाणी सांगण्यात आले आहे की भक्तांचा उद्धार आणि दुष्ट असुरांचा विनाश करण्याकरता भगवंत विविध अवतार धारण करतात. कृष्णदास कविराज कृत चैतन्य चरितामृतातील खालील श्लोकांमध्ये अवतार विषयक तत्वांचा सारांश दिलेला आहे. सृष्टी हेतू येई मूर्ती प्रपंचे अवतरे, सेई ईश्वर मूर्ती अवतार नाम धरे. मायातीत परव्योमी सबार अवस्थान, विश्वे अवतारी धरे अवतार नाम. भौतिक सृष्टीत प्रकट होण्याकरता भगवंताचा भगवत धामातून अवतार होतो. याप्रमाणे भगवंताचे जे विशिष्ट रूप अवतीर्ण होते त्यालाच अवतार असे म्हटले जाते. असे अवतार भगवत धामात परव्योमात स्थित असतात. ते भौतिक सृष्टीत प्रकट झाल्यानंतर त्यांना अवतार म्हणून संबोधले जाते. पुरुषावतार, गुणावतार, लीलावतार, शक्त्यावेशावतार, मन्वंतरावतार आणि युगावतार असे अवतारांचे विविध प्रकार आहेत आणि ते सर्व संपूर्ण विश्वामध्ये ठराविक वेळी अवतारित होत असतात. पण भगवान श्रीकृष्ण हेच आद्य पुरुष असून सर्व अवतारांचे मूळही आहेत. भगवान श्रीकृष्ण आपल्या विशुद्ध भक्तांच्या दुःखाचे निवारण करण्यासाठी विशेष करून अवतारित होतात.
असे शुद्ध भक्त भगवंतांना त्यांच्या मूळ वृंदावन लीलांमध्ये पाहण्यास अत्यंत उत्सुक असतात. म्हणून कृष्णावताराचे मुख्य प्रयोजन अनन्य भक्तांना संतुष्ट करणे हेच आहे. भगवंत सांगतात की ते प्रत्येक युगात अवतीर्ण होतात. यावरून ते कलियुगातही अवतारित होतात हे स्पष्ट होते. श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे कलियुगातील अवतार म्हणजे भगवान श्री चैतन्य महाप्रभू आहेत. श्री चैतन्य महाप्रभूंनी संकीर्तन आंदोलनाद्वारे हरिनामाचे सामूहिक कीर्तन, कृष्ण भक्तीचा प्रसार केला आणि संपूर्ण भारतभर कृष्ण भावना पसरवली. त्यांनी भविष्यवाणी केली की या संकीर्तन आंदोलनाचा प्रचार जगामध्ये सर्वत्र नगरोनगरी आणि खेडोपाडी होईल. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंचा भगवान श्री कृष्णांचे अवतार म्हणून उपनिषदे, महाभारत, भागवत इत्यादी शास्त्रांच्या गोपनीय प्रकरणात प्रत्यक्षपणे नव्हे तर अप्रत्यक्षपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. श्री चैतन्य महाप्रभूंच्या संकीर्तन आंदोलनाद्वारे भगवान श्री कृष्णांचे भक्त अत्यंत आकर्षित होतात. भगवंताचा हा अवतार दुष्टांचा वध करत नाही, तर आपल्या अहैतुकी कृपेद्वारे त्यांचा उद्धार करतो. अशा प्रकारे आज आपण ज्ञान कर्म संन्यास योग यामधील 8 श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. पुढील श्लोकांचा अभ्यास पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.